नाशिकच्या तपोवन वृक्षतोडीचा मुद्दा आता वाढत चाललाय. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तपोवनातील झाडं तोडण्याच्या मुद्द्यावरून सध्या सगळीकडेच वातावरण तापलंय. यामुळे सध्या नाशिकमध्ये मोठं जन आंदोलन उभं राहिलंय. या वादात अभिनेते आणि सह्याद्री देवराई संघटनेचे सयाजी शिंदे यांनी विरोध केलाय. त्यांनी तपोवनाला भेट देऊन वृक्षांची कत्तल करण्यासाठी सुद्धा विरोध केलेला पाहायला मिळतोय. मात्र या सगळ्यानंतर सुद्धा राज्य सरकार साधुग्राम उभारण्यासाठी तपोवनातील झाडं कापण्याच्या निर्णयावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सयाजी शिंदे यांच्यासोबत नाशिकमधील रहिवाशांनी सुद्धा यासाठी पूर्णपणे विरोध केलाय. इथलं एकही झाड तुटता कामा नये, झाडं ही आपली आईबाप आहेत आणि आमच्या आईबापावर हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार नाही असं म्हणत सयाजी शिंदे यांनी संताप व्यक्त केलाय. वृक्षतोडीच्या या मुद्द्यावरून आज सयाजी शिंदे यांनी मनसे प्रमुख raj thackeray यांची भेट घेतली. नाशिकमध्ये मनसेनेही वृक्षतोडी विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून raj thackeray आणि सयाजी शिंदे एकत्र येऊन तपोवनातील लढा आणखी तीव्र करणार असल्याचं म्हटलं जातंय. त्यासोबतच कलाविश्वातून सुद्धा कलाकार देखील इतर पर्यावरण प्रेमी सुद्धा वृक्षतोड वाचवण्यासाठी रस्त्यावर येऊन आंदोलन करणार असल्याचं पाहायला मिळतंय. वृक्षतोडी संदर्भात आज नाशिक महापालिकेत महत्त्वाची बैठक होणार आहे. पर्यावरण प्रेमींचे प्रतिनिधी आणि मनपा अधिकारी यांच्यात ही बैठक होणार आहे. कुंभमेळ्यानिमित्ताने साधुग्राम उभारणीसाठी तपोवनातील वृक्षतोड करावी लागणार ही मनपा प्रशासनाची ठाम भूमिका आहे. मात्र पर्यावरण प्रेमींचा याला पूर्णपणे विरोध आहे. तपोवनातील एकही झाड तोडू देणार नाही असा आक्रमक पवित्रा आंदोलकांनी घेतलाय. गेल्या 15 दिवसांपासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आता या बैठकीत या मुद्द्यावर आता काय अंतिम निर्णय घेतला जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.